शरण्या, आता आहे नागपंचमी. तर नागपंचमीला नागांची पूजा का करतात माहितीये तुला? नाही माहिती? मी तुला एक गोष्ट सांगितलेली, बरोबर? सत्येश्वरी देवी आणि सत्येश्वर राजा, बरोबर? याचबरोबर हे पण सांगितलेलं की श्रीकृष्णांनी या दिवशी कालिया रागा कालिया नागाचं मर्दन केलं यमुनेच्या डोहात उडी मारून. पण अजून एक आख्यायिका आहे. एक सत्येश्वर नाव एक आहे ना, जन्मेंजय नावाचा राजा होता, बरोबर? तर राजा होता, तर त्यांनी काय केलं, यज्ञ चालू केला, सर्पयज्ञ, सर्पांना टाकायचा त्याच्यामध्ये, सापांना. मग जे आस्तिक नावाचे ऋषी होते की नाही, त्यांच्या सांगण्यावरून त्याने तो यज्ञ बंद केला आणि सगळ्यांना जीवनदान दिलं. याच नागपंचमीच्या दिवशी म्हणजे तेव्हा जे महादेव आहेत की नाही, त्यांच्या गळ्यात नाग असतो, हा, त्यांनी काय केलं, पृथ्वीला वाचवण्यासाठी हलाहल विषाचं प्राशन केलं, पिऊन टाकलं.
हम्म.
विष होतं डेंजर, ते पिऊन टाकलं. या कामामध्ये त्यांना नऊ नागांनी मदत केली, ठीक आहे. मग त्यांच्यावरती ते नऊ जे नाग होते ना, ते होते अनंत, वासुकी, शेष, पद्मनाग, त्यानंतर कंबल, त्यानंतर धृतराष्ट्र, शंखपाल, कालिया आणि तक्षक. तर त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांनी सांगितलं की संपूर्ण तमाम मनुष्यवर्ग तुमच्या या कामासाठी तुमची पूजा करेल आणि तुमची कृतज्ञता म्हणून तुमच्या उपकारांची परतफेड करेल, म्हणून पूजा करतात. हे तुम्हाला माहिती होतं का?
माहिती होतं का?